अभिनेता Bhushan Pradhan आणि Anusha Dandekar गेले काही दिवस या जोडीची बरीच चर्चा आहे. नुकतेच दोघंही जुनं फर्निचर या सिनेमातही एकत्र दिसले होते आणि तेव्हापासूनच दोघांच्याही मैत्रीची आणखीनच चर्चा रंगू लागली. त्याला कारणीभूत हे फोटोशूट असो वा त्यांच्या सततच्या इंस्टाग्राम स्टोरीज असो, त्यामुळे दोघांचंही अफेअर तर चालू नाही ना असा प्रश्न त्यांच्या चाहत्यांना पडू लागला. पण हे सगळं जाऊ द्या, तुम्ही नुकतंच झालेल्या घरत गणपती या सिनेमाच्या प्रीमियरचा हा व्हिडिओ पाहाच. अनुषा आणि भूषण रेड कार्पेटवर पोज देण्यासाठी आले. त्यानंतर अनुषा भूषणच्या आईलाही भेटली. अनुषा चक्क भूषणच्या आईच्या पाया पडली. अनुषाच्या या कृतीनं सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. तर पुढे तिनं प्रेमानं त्यांची विचारपूसही केली. इतकंच नाही तर मागच्या वर्षी भूषणच्या घरी गणपतीची स्थापना झाली होती आणि त्यावेळी अनुषा देखील भूषणच्या घरी पाहायला मिळाली होती. तर तेव्हापासूनच दोघांच्याही रिलेशनशिपच्या बऱ्याचशा चर्चा रंगू लागल्या होत्या. मात्र दोघांनीही नेहमीच या विषयावर बोलणं टाळलंच.
माझा प्रश्न भूषणला आहे. तुमची केमिस्ट्री तर खूप गाजतीये सध्या, गाणंच खूप गाजतंय, पण तुझी सोशल मीडियावर अजून एक केमिस्ट्री गाजतीये. फॅन्स खूप प्रश्न विचारतायत, तुला सांगायला आवडेल का त्याबद्दल?
Thank you म्हणेन.
नाही, आम्हाला नाही माहिती कुठली बद्दल बोलताय तुम्ही.
त्याला कळलं.
What is she saying, Bhushan?
<laughs> Now you know
It's difficult to translate right now.
नहीं नहीं, समझाओ. <laughs> नहीं समझा मुझे, समझाओ ना.
तू डायलॉग मारून दाखव.
नाही,
सोडण्यासाठी डायलॉग मारून दाखव.
कोणतं? थांब तू, उगाच काय, थांब तू एक मिनिट थांब.
तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.